अर्धा किलो तांदळाचं प्रमाण घेऊन आज आपण ना चार ते पाच माणसांना पोट भरून खाता येईल एवढा स्वीट पुलाव घरामध्येच तयार करणार आहे. भाज्या सेपरेट न शिजवता आपण हा स्वीट पुलाव अगदी कमी वेळामध्ये तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. अर्धा किलो प्रमाणामध्ये आज आपण पुलाव बनवणार आहे. त्यासाठी इथं आपण जो तांदूळ घेतलेला आहे ना तो दावतचा पुलाव बासमती राईस घेतलेला आहे. हा तांदूळ तरी घ्यायचा, नाहीतर मग दिल्ली बासमती राईस पण तुम्ही घेऊ शकता. तांदूळ घेतल्यानंतर आपण तो बाउलमध्ये वतून घेतलेला आहे अर्धा किलो तांदूळ. त्याच्यामध्ये आता पाणी घालून आपल्याला तो हाताने चांगला चोळून धुवायचा आहे. हाताने जर आपण असा चोळून धुतला तर जे पांढरं पाणी आहे ना ते असं आपल्याला दोन ते तीनदा वतून द्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण चांगलं पाणी घालून एक अर्धा तास ह्या पाण्यामध्ये आपला हा तांदूळ भिजवणार आहे. तोपर्यंत आपण ना गॅसवरती पातेलामध्ये दोन लिटर एवढं पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले घातले ना तांदळाला एक छान वास बसतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये चक्रीफूल, दालचिनी, लवंग, मिरी, हिरवी विलायची, तमालपत्र घेतलेलं आहे. हे सर्व खडे मसाले घालून घेतले. नंतर मग आपण कट करून घेतलेल्या चार हिरव्या मिरच्याही घालून घेतल्या. चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर आपण एक चमचा एवढं तूपही घालून घेणार आहे. तुपामुळे काय होतं, तांदूळ मोकळा मोकळा होतो. आणि नंतर मग इथं आपण बीन्स, गाजर, वाटाणा तांदळासंग आपल्याला ना त्या ऐंशी टक्के एवढ्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या पण ऐंशी टक्के शिजल्या ना तर त्या पुलावमध्ये खाताना एकदम छान लागतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्या भाज्या सर्व ना ऐंशी टक्के एवढ्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर यासाठी घालायची आहे, जे आपण भाज्या घातल्यात ना त्याचा कलर बदलू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आणि बघा आपल्याला पाण्याला एक खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला एक चांगली उकळी आली की नंतर मग आपण जो नितळून घेतलेला तांदूळ आहे ना हा तांदूळ आपण नितळून घेतलेला आहे चाळणीमध्ये. नंतर मग तो उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने एकदाच आपल्याला तो तांदूळ मिक्स करायचा आहे. नंतर नंतर झाऱ्या घालत राहायचा नाही, नाहीतर काय होईल, जो तांदूळ आहे ना तो मोडल्या जाईल. त्याच्यामुळे आपण झाऱ्या एकदाच घालून घेतलेला आहे. आता इथं बघा नंतर पाच मिनिटांनी हा तांदूळ ना आता शिजत आलेला आहे. आणि आपण पाच मिनिट एवढा हा तांदूळ शिजवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर इथं आपण तांदूळ चेक करूया. तांदूळ ऐंशी टक्के एवढाच हा शिजलेला आहे. ऐंशी टक्के एवढाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे आणि हा तांदूळ आहे ना तो नितळून घ्यायचा आहे.
म्हणजे तांदळातलं पूर्णपणे पाणी आता आपण काढून घेणार आहे. आता इथं चाळण ठेवलेली आहे, चाळणीमध्ये तांदूळ पूर्णपणे आपण नितळून घेतलेला आहे. तांदळाचं जे पाणी आहे ना ते तुम्ही लहान मुलांना तरी प्यायला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः तरी पिऊन घ्या, कारण त्याच्यामध्ये ना भरपूर असं प्रोटीन आहे, कारण त्याच्यामध्ये आपण भाज्यासुद्धा शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे हे पाणी फेकून न देता ते पिऊन घ्यायचं आहे. आपण गॅसवरती इकडं ना पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आता आपल्याला ना तेल वतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण एक चमचा एवढं तेल वतणार आहे आणि एक चमचा एवढं आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालून हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा ना कांदा फ्राय करून घेणार आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो कांदा ना तेलामध्ये आणि तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा बघा इथं थोडासा ना ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेतला. नंतर मग त्याच्यामध्ये काजू आणि मनुके फ्राय करून घेणार आहे. काजू मनुके आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण पनीरही घालून घेणार आहे. पनीरसुद्धा आपल्याला तेलामध्ये आणि तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं बघा आपण आता पनीर थोडंसं फ्राय करून घेतोय, तोपर्यंत आपण ना थोडीशी कट करून घेतलेली शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची पण आपण थोडीशी घालून घेणार आहे, त्याच्यामुळे पुलाव ना खायला खूप छान लागतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची घातलेली आहे. शिमला मिरची पण आपण तेलामध्ये तुपामध्ये एक मिनिटभर चांगली फ्राय करून घ्यायची आहे आणि नंतर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पातेलावरती झाकण ठेवायचं आहे आणि पातेलावरती झाकण ठेवून आता आपल्याला लो फ्लेमवरती एक मिनिट ना पनीर आणि जी शिमला मिरची आहे ना ती थोडीशी तिला वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे ह्या भाज्या काय होतात थोड्याशा शिजल्या जातात, म्हणून आपण एक मिनिट एवढी वाफ देऊन घेतली पनीर आणि शिमला मिरचीला. आता बघा त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडीशी साखर घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं पुलावला पुलावला ना एक स्वीटपणा येतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. अर्धा चमचा आपण लाल तिखटही घालून घेतलेला आहे आणि आपण पुलाव मसाला ना एक चमचा एवढा घालून घेतलेला आहे. पुलाव मसाला आणि लाल मिरची पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाले आपण इथं मिक्स करून घेतले. मसाले मिक्स झाल्यानंतर जो आपण तांदूळ शिजवून घेतला होता ना ऐंशी टक्के आणि त्याच्यासंगत सर्व भाज्या ज्या शिजवून घेतल्या होत्या ना ते सर्व मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आणि मसाला शिजवलेल्या तांदळाला लागण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, पातेल्याला दोन्ही साईडनी सुती कपड्यांनी पकडायचं आहे आणि सर्व मसाले आपल्याला शिजलेल्या तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता इकडं आपला बघा पुलाव तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ना चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं ना आपण त्याच्यामध्ये ना तूपही घालून घेणार आहे. तुपामुळे काय होतं, पुलाव मऊसूत तसाच राहतो, त्याच्यामुळे आपल्याला पुलावमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. इकडं आपला ना स्वीट पुलाव तयार झालेला आहे.
हा पुलाव कमी वेळामध्ये तयार होतो आणि तुम्हाला जर पाहुण्यांसाठी पटकन बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.